तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, बारावी पास उमेदवारांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी गुड न्यूज इथं आलेली आहे. जर तुम्ही बारावी पास असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या जागा इथं निघालेल्या आहेत. फक्त बारावी पासवर तुम्ही इथं ही नोकरी तुम्ही इथं करू शकतात. तर पहा, सी एस आय आर म्हणजे सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये ह्या जागा निघालेल्या आहेत. तर पहा, यासाठी पगार किती असणार आहे, वयोमर्यादा किती असणार आहे, यासाठी पात्रता काय असणार आहे, नोकरीचं ठिकाण काय असणार आहे, ही सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सी एस आय आर म्हणजेच सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये बारावी पास विद्यार्थ्यांसाठी इथं ह्या जागा निघलेल्या आहेत. तर या जागेसाठी कोण कोण अप्लाय करू शकतं याची सविस्तर जाहिरात आपण इथं ही घेतलेली आहे. यासाठी ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर ऑनलाईन फॉर्म भरायची जी तारीख आहे बावीस तीन दोन हजार पंचवीसपासून इथं सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे एकवीस चार दोन हजार पंचवीस पाच वाजेपर्यंत इथं असणार आहे. तर पहा, जे कोणी यासाठी जे कोणी उमेदवार यासाठी इच्छुक असतील त्यांनी लगेच या या जागेसाठी अर्ज करायचा आहे. तर याची जी परीक्षा असणार आहे ती मे किंवा जूनमध्ये होणार आहे. तर पहा, दोन पदांसाठी ही भरती इथं केली जाणार आहे. तर ती दोन कोणती पदं इथं भरली जाणार आहेत? तर पहिलं पद आहे ज्युनियर सेक्रेटरीट असिस्टंट आणि दुसरं पद आहे ज्युनियर स्टेनोग्राफर. तर पहा, ज्युनियर सेक्रेटरीट असिस्टंट या पदासाठी एकोणीस हजार नऊशे रुपये पेमेंट इथं असणार आहे आणि जी स्टेनोग्राफर आहे, ज्युनियर स्टेनोग्राफर या पोस्टसाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये इतकं पेमेंट असणार आहे. तर पहा, ज्यांचं वय अठ्ठावीस वर्ष आहे तर ते अठ्ठावीस वर्षापर्यंतचे सर्व उमेदवार इथं या ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट या पदासाठी अर्ज करू शकतात आणि ज्युनियर स्टेनोग्राफरसाठी सत्तावीस वयापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकतात. तर पहा, याच्या एकूण जागा किती असणार आहेत त्या सविस्तर जागा इथं दिलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या जागा इथं पाहू शकता. तुम्हाला जर ही पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, त्यांना मी ही पी डी एफ इथं देणार आहे. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी लगेच इथं कमेंट करायची आहे.
तर पहा, या भरतीसाठी जी फीस असणार आहे ती पाचशे रुपये असणार आहे. जे general, unreserved, O B C, E W S कॅन्डिडेटसाठी ही पाचशे रुपये फीस इथं असणार आहे. आणि जे S C, S T, P W D B, ex serviceman जे उमेदवार असणार आहेत त्यांच्यासाठी इथं झिरो फीस असणार आहे, म्हणजे त्यांना इथं फीस नसणार आहे. तर पहा, जर तुम्ही कास्टमधून असाल तर तुमच्यासाठी इथे तुम्हाला इथं पाच वर्षाची सूट असणार आहे. जे O B C backward, other backward classes म्हणजे जे O B C N C एलमध्ये येतात त्यांच्यासाठी इथं तीन वर्षाची सूट असणार आहे. जे पी डब्ल्यू बी डी अनरिझर्वमध्ये येतात त्यांच्यासाठी दहा वर्षाची सूट असणार आहे. जे P W B D S C S टीमध्ये येतात त्यांच्यासाठी पंधरा वर्षाची सूट इथं असणार आहे. तर अशा प्रकारची ही सूट असणार आहे. तुम्ही सविस्तर जाहिरात पाहायची आहे आणि लगेच ह्या पदासाठी, ह्या जागेसाठी तुम्ही इथं अर्ज करायचा आहे. तर पहा, बारावी पासवरती ह्या जागा इथं आहेत. तर यासाठी कोणते कोणते सब्जेक्ट आहेत पहा. तर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पन्नास प्रश्न असणार आहेत. जनरल अवेअरनेसचे पन्नास प्रश्न असणार आहेत. इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शन्सचे एकूण शंभर प्रश्न इथं असणार आहेत. तर अशी ही टोटल दोनशे मार्काची ही परीक्षा इथं होणार आहे. तर पहा, पहिला पेपर मेंटल ॲबिलिटी टेस्टचा असणार आहे, ज्यामध्ये एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि एका प्रश्नाला इथं दोन मार्क असणार आहेत. म्हणजेच हे टोटल दोनशे मार्काची हा जो पहिला पेपर आहे तो दोनशे मार्कचा असणार आहे. तसेच पहा, हा दुसरा पेपर, तर हा दुसरा पेपर जो आहे तो जनरल अवेअरनेसचे पन्नास प्रश्न आणि इंग्लिश लँग्वेजचे पन्नास प्रश्न. तर या प्रत्येक एका बरोबर उत्तरासाठी तुम्हाला इथं एका प्रश्नासाठी म्हणजेच तीन मार्क इथं असणार आहेत. म्हणजेच ही टोटल दीडशे मार्काची जनरल अवेअरनेस आणि दीडशे मार्काचा इंग्लिश लँग्वेजचा पेपर, तर अशी मिळून ही टोटल तीनशे मार्काची ही दुसरा पेपर, ही दुसरी परीक्षा इथं असणार आहे. आणि एक एक निगेटिव्ह मार्क एका म्हणजे जर तुमचा एक प्रश्न इथं चुकला तर त्याचा तुम्हाला जे निगेटिव्ह मार्किंग आहे तो एक मार्क तुमचा इथं कटणार आहे. तर पहा, यासाठी अर्ज कुठून करायचा आहे याची लिंकसुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला ही पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही लगेच मला कमेंट करून सांगायचं आहे, मी त्यांना ही पी डी एफ इथं पाठवणार आहे. तर पहा, बारावी पास विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय मोठी गुड न्यूज असणार आहे, मोठी आनंदाची बातमी असणार आहे. जर तुमची बारावी पास आणि जर तुमचं टायपिंग झालेलं असेल तर तुमच्यासाठी ह्या अतिशय चांगल्या प्रकारची भरती इथं असणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं पेमेंट इथं असणार आहे. एकोणीस हजार नऊशे रुपये ते एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार रुपयापर्यंत तुम्हाला इथं पेमेंट दिलं जाणार आहे.